श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, बरकत हवी असेल तर आपल्याला आपल्या कुलदेवतेचा योग्य सन्मान करावा लागतो. असं म्हटलं जातं की वर्षातून एकदा आपल्या कुलदेवतेला गेलंच पाहिजे आणि ओटी भरून अभिषेक करून तिचा मान सन्मान केलाच पाहिजे. आता काही भाविकांना आपली कुलदेवीसुद्धा माहीत नसते, तर गुरुमाऊलींनी या बाबतीत पण उपाय सांगितला आहे की काय केल्याने आपल्याला कुलदेवी स्वप्नात येऊन सांगते की तुमची कुलदेवी कोणती आहे, त्याबद्दलच्या खानाखुणा स्वप्नात कळतात. आता काही जणांना माहीत असून ते जात नाही किंवा टाळाटाळ करतात, मग त्याचे परिणाम त्यांना भोगावाच लागतं. कुलदेवता नाराज होते आणि मग आपल्याला काही ना काही अडचण, संकट यांचा सामना करावा लागतो. असाच एक प्रसंग आपल्या सेवेकऱ्यांसोबत झालाय. कुलदेवतेला जाणं टाळाटाळ केल्याने काय झालं आणि नंतर गुरुमाऊलींचं ऐकून दर्शन घेतलं, मग काय बदल झाला ते आपण बघू. माझा मुलगा अडीच वर्षाचा असताना त्याच्या दोन्ही हातांवर छोटे छोटे मस येऊ लागले. ते दिवसेंदिवस मोठे होऊ लागले. आम्ही परमपूज्य गुरुमाऊलींकडे प्रश्न मांडला. त्यांनी आम्हाला कुलदेवीला जाऊन या असे सांगितले. पण आमचे दुर्दैव असे की परमपूज्य गुरुमाऊलींच्या या छोट्याशा उत्तरावर आमचा विश्वास बसला नाही. आम्ही त्या दरम्यान भरपूर दवाखाने केले. सर्व डॉक्टर एकच सांगत, तुमचा मुलगा दहा वर्षाचा झाला की त्याचे ऑपरेशन करून सर्व मस काढता येतील. एकदा तर कंटाळून माझ्या पत्नीने घरीच त्याच्या हातावरचे मस काढून टाकण्याचा प्रयत्न केला, पण उलट त्याच्या हाताला जखमाच झाल्या. मग त्यासाठी परत दवाखाना करावा लागला. शेवटी खूप हताश झालो व परत परमपूज्य गुरुमाऊलींकडे जाण्याचे ठरवले. परत गुरुमाऊलींकडे प्रश्न विचारला तर गुरुमाऊलींनी यावेळी तेच उत्तर दिले. असाच आमचा एक दोन वर्षाचा कालावधी गेला. मुलाच्या हातावरील मस अजूनच मोठे होत होते. सगळे उपाय संपून गेले होते. मग आम्ही शेवटचा उपाय म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला उपाय करायचे ठरवले. ठरल्याप्रमाणे श्री क्षेत्र तुळजापूर येथे कुलदेवीचा सन्मान करण्यासाठी निघालो. वाटेत बऱ्याच अडचणी आल्या. आम्ही तुळजापूरला कसे जायचे हे देखील माहीत नव्हते, पण गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार साध्या पद्धतीने कुलदेवीचा मान सन्मान करून आलो. परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेण्यासाठी परत त्यांच्याकडे गेलो तर तेव्हा माऊलींनी आम्हाला सप्तशृंग गडावर देवीचा मान सन्मान करण्यास सांगितला. हे सर्व करून झाल्यावर आम्ही दोन तीन दिवसांनी मुलाला घेऊन परमपूज्य गुरुमाऊलींकडे दर्शनास गेलो.
प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन नंतर परमपूज्य गुरुमाऊलींच्या दर्शनास गेलो तेव्हा मुलाच्या हातावर एक सुद्धा मस दिसत नव्हता. आता आमचा मुलगा एकोणीस वर्षाचा आहे, पण आजगत त्याच्या हातावर एक सुद्धा मस आला नाही किंवा जुन्या मसाची साधी खून देखील शिल्लक नाही. बघा स्वामी भक्तांनो, फक्त कुलदेवीला जाण्याचं टाळाटाळ केल्याने आपल्या सदरच्या सेवेकऱ्याला काय त्रास झाला. स्वामी भक्तांनो, कुलदेवीचा वर्षांतून एकदा मान सन्मान हा झालाच पाहिजे असंच आपलं शास्त्र सांगतं. आपण जर आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान केला तर घरात सुख, समृद्धी, शांती, बरकत नेहमी टिकते. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.